नमस्कार, मी वृषाली मेहेंदळे. या 14व्या एपिसोडमध्ये मी तुमचं स्वागत करते. माझ्या अशाच एका जुन्या क्लायंटची स्टोरी मी तुम्हाला सांगणार आहे, ज्याचं नाव ऋषिकेश. तो जेव्हा माझ्याकडे आला तेव्हा त्याचं वजन हे 120 किलो 900 ग्रॅम, उंची 6 फूट. आणि तो जेव्हा माझ्याकडे आला तेव्हा त्याची आई त्याला माझ्याकडे घेऊन आली होती. आणि 22 वर्षाचा हा मुलगा, त्याची आई सगळं त्याच्याबद्दल माहिती सांगायला लागली. मी त्यांना म्हटलं, काकू जरा तुम्ही बाहेर बसा, मला त्याच्याशी बोलू दे. मला असं लक्षात आलं की एवढा 22-23 वर्षाचा मुलगा आणि त्याला स्वतःबद्दल 4 वाक्यसुद्धा सांगता येत नव्हती. कारण का, तर एक तर वजन वाढल्यामुळे आणि लॅक ऑफ कॉन्फिडन्स. आणि ते सगळं मला बघितलं. मी त्याला म्हटलं, अरे तू काय करतोस? काही नाही, मी BA करतोय. म्हटलं ठीक आहे, शैक्षणिक जे काय असेल ते, पण म्हटलं काही तू पर्वती चढायला जातोस का, इथं जवळच राहतोस? नाही. म्हटलं मग किती वाजता उठतोस? सकाळी 11 वाजता. म्हटलं मग काय करतोस रात्री? मला झोप लागत नाही. म्हटलं अरे मुला, झोप लागत नाही. मी म्हटलं मग कुठे गावाला वगैरे कधी जातोस का? तो म्हटलं गेल्या 5-10 नाही 11 तरी वर्षात मी कुठेही गावाला गेलेलो नाही आहे. मला लक्षात आलं. म्हटलं मित्र किती आहेत? एकही मित्र नाही, मैत्रीण नाही. म्हटलं म्हणजे हे काहीतरी वेगळं चाललेलं आहे. मग माझ्याकडे 2 मुलं होती तरुण, मी त्याच्याच वयाची होती. त्यांना म्हटलं उद्यापासून याला पिक करायचं सकाळी सकाळी आणि शेजारच्या सह्याद्री ग्राउंडवर त्याला घेऊन जायचं. आणि मी त्याला पळवा वगैरे असं काही सांगितलं नाही. त्याला सांगितलं जॉगिंग आणि म्हणजे रनिंग आणि जॉगिंग ह्याच्यामधलं म्हणजे फास्ट थोडंसं वॉकिंग करायला लावायचं. त्यांनी सूर्योदयसुद्धा बघितलेला नाही गेल्या 10-11 वर्षामध्ये. या मुलाला सकाळची हवा काय असते ती एकदा दाखवा. आणि ग्राउंडवर सिंगल बार डबल बार असतो. आणि मी त्याला विचारलं की बाबा तुला जोर बैठका येतात का? तो म्हणला नाही. मी हताश झाले. म्हणलं की बाबा रे तुला काहीच कसं काय माहिती नाही आहे. मग या 2 मुलांना मी त्याच्याबरोबर सोडलं आणि त्याला सांगितलं की हे सगळं त्याला शिकवा. आणि हळूहळू 8-10 दिवसामध्ये त्यालाही बरं वाटायला लागलं सूर्योदय बघितल्यानंतर, छान सकाळची हवा. आणि तो जरी म्हणत असला की मी रात्री 2 वाजता झोपतो, तरी मी त्याला जेव्हा ताबडून घ्यायला चालू केलं त्यावेळेला त्याला लक्षात आलं की ही 2 मुलं आपल्याला सकाळी सोडणार नाहीत आणि मॅडमही सोडणार नाही आणि पैसे भरले म्हणल्यावर आपली आई ही ऐकणार नाही. म्हणल्यानंतर हा पंटर कामाला लागला. आणि पहिले 7-8 दिवस मी त्याला ग्राउंडवर पिदवून घेतला, मग त्याला माझ्याकडे आणला. मग त्याचं 58 दिवसामध्ये 120 किलो 900वरनं आम्ही त्याचं वजन 15 किलो कमी केलं आणि हळूहळू त्याचा कॉन्फिडन्स हा वाढायला लागला. आता गंमत अशी आहे की एवढ्या म्हणजे आजकालच्या काळात मुलं एवढी स्मार्ट आणि शार्प असतात, असं असताना केवळ ओव्हर प्रोटेक्शनमुळे, आईबापांच्या अतिकाळजीमुळे मुलं अशी होऊ शकतात. मला असं लक्षात आलं की बाबा अशी जिम्नॅशियम जशी असतात की जिथे वजनं कमी केली जातात, अशीच मुलांना स्ट्रीट स्मार्ट बनवण्याची काहीतरी सोय झाली पाहिजे. मी या मुलाला म्हटलं, अरे तुला पोहायला येतं का? तो म्हणला, मॅडम मला पोहायला वगैरे काही येत नाही. माझं असं साधं लॉजिक आहे की मुलांची मुंज झाली की त्यांना पाण्यात टाकायचं, तिथं पोहायला शिकवायचं, आणि मुलं आठवीत गेली की त्यांना कुठल्या तरी हिमालयाच्या ट्रेकिंग ग्रुपमध्ये पाठवायचं की ज्याच्यामुळे तुम्हाला एक स्ट्रीट स्मार्टनेस येतो, आपोआप fitness फ्रीक होतात आणि इंडिपेंडंटली राहायची तुम्हाला सवय होते. एनिवे, या मुलाचं वजन हे नंतर पुढच्या स्पेलमध्ये अजून कमी झालं आणि टोटल त्याचा जवळपास 32 किलो weight loss झाला. त्याचं वजन हे 88 किलोवर आलं. आणि त्याच्यानंतर मी त्याला एक जिममध्ये बॉक्सिंग पिलो आणून लटकून दिली. त्याला म्हटलं हे ग्लोव्ज घे, ही नकल्स घे आणि बडव. म्हटलं बडवायचं म्हणजे कसं बडवायचं? म्हटलं सलमान खानचा सिनेमा बघ, त्याच्यात तो कसा बडवतो ते बघ आणि हे बडव. तर त्याला नखांना दुखापत झाली, कारण त्याचं B12 कमी, D3 कमी, हिमोग्लोबिन कमी. मी त्याला म्हटलं नॉनव्हेज खातो का? नाही. म्हटलं ठीक आहे, पण नुसतं पनीर तू किती दिवस खाणार आहे? नुसतं पनीर हे पचायला अवघड असतं. तुम्ही कितीही मी व्हेजिटेरियन तुम्हाला सप्लिमेंट्स जरी तुम्हाला मी चालू केली तरी 2 अंडी जे काम करतात ते काम दुसऱ्या कुठल्याही गोष्टीने होत नाही. त्याचं वजन बघून मी त्याला 3 अंड्यांचं ऑमलेट आणि एक माझा वेगळा हाय प्रोटीनचा एक मिल्कशेक असतो तो त्याला चालू केला. त्याबरोबर त्याच्यामध्ये खूप बदल झाले. शिवाय डॉक्टरांकडे पाठवून त्याला B12, D3 हे सगळे इंजेक्शन औषधं चालू केली. Moral of the story, line and length सुधारून तो मुलगा पूर्णपणे बॅक टू पॅव्हिलियन आणि त्याची तब्येत छान झाली. आणि मला म्हणला, मला मॅडम बुलेट घ्यायची. अरे म्हटलं बुलेट घ्यायला ताकद लागते बेटे, अंगात ती सांभाळता आली पाहिजे. त्यासाठी मला तू आधी हे जे शिकलेलं आहेस आत्ता जोर बैठका, मला नॉनस्टॉप 50 जोर आणि 50 बैठका, 50 सगळ्या गोष्टी मला काढून दाखव, त्याच्याशिवाय बुलेट आणायची नाही, एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट नाही करायची. मग ती होस्तोपर्यंत त्याला पिदवून घेतला, मग तो तयार झाला आणि मग त्याच्यानंतर आता तो बुलेट घेऊन फिरतोय. हे सगळं बघायला छान वाटतं. मला एवढंच वाटतंय की आपल्या घरी अशी कोणी मुलं असतील, कारण हल्ली काय होतं ना की ह्या फास्ट लाईफमध्ये आपल्या मुलांच्याकडनं अपेक्षा ह्या खूप जास्त वाढलेल्या आहेत. त्यामुळे त्या अपेक्षांचं ओझं सांभाळता सांभाळता ही मुलं अचानक मी काहीच करणार नाही म्हणून घरात बसतात. ज्या मुलांनी सकाळी 10 आणि 12 वर्षात सूर्योदयसुद्धा बघितलेलं नाही आहे, अशी मुलं ही आयुष्यात कशी प्रगती करणार आहेत? तर तुमची आणि आमची ही जबाबदारी आहे की अशा मुलांना त्याच्यातनं बाहेर काढणं, त्याच्यासाठी कुठेतरी त्यांना पाठवा. तुम्ही माझ्याचकडे पाठवा असं मी म्हणणार नाही, पण माझा एक ऑप्शन आहे, त्याचा जरूर विचार करा. तुम्ही केव्हाही माझ्याकडे घेऊन या, अशी पाल्य तुमच्याकडे असतील तर तुमची वजनंही कमी करून दिली जातील. So think fit, stay fit.